ओढत आणतात. बकरू बघ तो मोर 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 ओय मोर इथे.
हा मोर आहे, मोर आहे.
कुठं?
ए, इथं फोकस केले मी.
बकरू खाली आणल्याशिवाय पंचनामाच नाही होणार.
गेलं.
त्याच्या पुढं.
दोन मोर मोर आहे.
हा, दोन आहेत.
आणि आपण म्हणलं बाजरीच आहे.
अहो, ते कोपऱ्या कोपऱ्या
नाही नाही,
नाही, आपण जेव्हा लय आरडाओरडा केला का त्यांनी तसं निघालं तिकडून.
ते मकातून निघाले, मकातून वर गेले.
मानकटच धरले ना.
गेलं ते काय, ते काय राहिले का?
अरे चौदा.
शेतीमध्ये बकरं चारीत होतो आम्ही रा तिथं आमच्या वाघाने हल्ला केला पार. आम्ही वरती बार लहान लहान लेकरं आमच्या मागे होती.
किती वाजता झालाय हल्ला साधारण?
तो साडेपाचला झाला आल्यावर.
किती बिबटे होते साधारण?
वसा एका घेऊन पळाला, एका अदुगरच घेऊन गेलता.
अगोदर घेऊन गेला होता.
हा.
आणि तुमची किती बकरं मारले म्हणले तुम्ही?
दोन बकरं मारले आमचे.
दोन बकरं मारले.
एक सापडलं.
एक तुम्ही अं, कुठं पाठीमागं लागत गेले?
व आम्ही जवळजवळ जंगलामध्ये फार किलो दीड किलोमीटर त्यांच्या मागे पाठीमागे पळत होतो.
तुम्हाला काही भीती वाटली नाही बे- बिबट्याची?
ओ मस्त भीती वाटली बरं, म्हणलं तेवढंच बकरं जिवंत असलं तर सुटन.
बकरू जंगलात मारले का विचार.
तुमचं बकरू जंगलात मारलंय का शेतात मारले?
शेतात मारले, शेतातून जंगलात ओढीत नेलं फार.
मग वन वि- वन विभागाचे कर्मचारी तुमच्या बरोबर आलते का?
व त्यानंतर फार मागून आले आमचे फार बरंच अंतराने.
माग पाठीमागून आले, त्यांनी तुम्हाला मदत केली?
हा, केली मग आली मदत करायला, ते आलती तिथं आमच्या मागे.
मग तुम्ही वन विभागाला आता काय सांगणार या माध्यमातून?
व आता या आमच्या प- पोरा लेकरांची आमची सोय केलीच पाहिजे ना त्यांनी, निदान वाघाला पिंजरा पिंजरा लावलंच पाहिजे ना इथं.
रात्रीचं तुम्हाला उघड्यावरती संसार तुम
उघड्यावर सारा उघड्यावाच आमचं वाऱ्यावच.
तुम्ही कुठून आले होते मेंढरा चारायला?
आम्ही डोळपुरी.
ढवळपुरीवरून.
हा.
किती दिवस या ठिकाणी अं, वास्तव्यास आहे?
व या ठिकाणी मग पाच सहा महिने आम्ही काढीत असतो या रानात.
मग कायमच बिबट्यांचे हल्ले होत असतात तिथं?
व चार रोजा महिन्या पंधरा पाय चालूच आहे बकरं आमचं.